नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
प्राणप्रतिष्ठा व कलशारोहण मिरवणूक मोठ्या उत्साहात. आडगाव नाशिक. आज दिनांक नऊ आठ दोन हजार चोवीस रोजी निवृत्तीनगर, भारतनगर, महालक्ष्मी नगर, आडगाव शिवार, जत्रा चौक ह्या ठिकाणी रामेश्वर महादेव मंदिर स्थापना होणार आहे. म्हणून प्राणप्रतिष्ठा, कलशारोहण, मुख महादेव पिंड यांची मोठ्या उत्साहात वाजत गाजत मोठ्या उत्साहात मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये महिला पुरुष मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. मिरवणुकीत उपस्थित माननीय श्री उद्धव बाबा निमसे, माननीय सभापती तथा नगरसेवक, नगरसेविका शीतलताई माळोदे, ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष उत्तमराव कडलक, उपाध्यक्ष आप्पासाहेब जाधव, जागतिक मानव अधिकार सुरक्षा फेडरेशनचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र आहेर, मगर हवलदार doctor Mukund Kshirsagar, Lokare sir, Ahire sir, Kshirsagar sir, Deore madam, अनेक महिला मंडळ, अनेक मान्यवरांनी मिरवणुकीमध्ये सहभाग घेत नाचत गाजत मोठ्या उत्साहात मिरवणूक काढण्यात आली. या कार्यक्रमात नगरसेविका शीतलताई नितीन माळोदे यांनी मिरवणुकीत फुगड्या खेळत नाचत गात आनंदाने मिरवणुकीत सहभाग घेत आनंद व्यक्त केला. प्रतिनिधी आर टी आहेर, नाशिक.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.